नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना 3900 कोटींचा पहिला हप्ता पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात हे 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही पीक नुकसान भरपाई हे रब्बी हंगामातील 2024-25 मधील नुकसानग्रस्त विमाधारक शेतकऱ्यांच्या खात्यात ही भरपाई जमा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचा हप्ता पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात आलेला आहे. लवकरच दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 3900 कोटी रुपयांचा पहिला हप्ता काल दिनांक 11 तारखेला वितरित करण्यात आला आहे. तर देशभरातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पहिला हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री यांनी काल कार्यक्रमात हे बटन दाबून रक्कम हस्तांतरित केली आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या रकमेचा लाभ हा मिळाला आहे. तर लवकरच दुसऱ्या हप्त्याची देखील सुमारे 7500 कोटी रुपयांची रक्कमही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित करण्यात येणार असल्याची माहिती हे केंद्रीय कृषी मंत्री यांनी दिली आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या कार्यक्रमात दिनांक 11 तारखेला हा शेतकऱ्यांच्या जगभरातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ही रक्कम 3900 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हस्तांतरित करण्यात आलेली आहे. तर कार्यक्रमात बोलताना कृषी मंत्री म्हणाले की एका गावातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले तरी देखील सरकार त्या संबंधित शेतकऱ्याला भरपाई देईल. हे सरकार कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, अशी देखील ग्वाही त्यांनी कार्यक्रमात दिली आहे. तर पीक विमा योजनेचा लाभही कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला आहे? तर पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 2024-25च्या रब्बी हंगामासाठी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा हा भरला होता, तसेच ज्या पिकांचे नुकसान झाले होते त्यांच्या खात्यांमध्ये नुकसान भरपाईचा पहिल्या हप्त्याची रक्कमही जमा करण्यात आलेली आहे. तर ही रक्कम 3900 कोटी रुपये असून हे एकूण 35 लाख शेतकऱ्यांना या पीक विमा योजनेचा लाभ हा मिळाला आहे. तर दुसऱ्या हप्त्याची रक्कम देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जाईल, अशी देखील माहिती त्यावेळी कार्यक्रमाद्वारे कृषी मंत्री यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आपल्या चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.